मला सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे. मला फिरायला गाडी आणि छोटासा बंगला, सोबतीला सारा परिवार पाहिजे. लागून मी देणार नाही कोणाची नजर, नेहमी तुझ्यासाठी राहील मी हजर. काही पण माग तू, काही पण सांग, होणारी बायको घे डोक्यावर पदर. काहीच विषय नाही ग, होणाऱ्या बाळांची आई ग. माझं सारं काही तुझंच, तू फक्त बोल तुला काय पाहिजे. मला सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे. मला फिरायला गाडी आणि छोटासा बंगला, सोबतीला सारा परिवार पाहिजे. झुमका काय तुला घेऊन देतो साच, उद्यावर सोडत नाही आजच्या आज. आता असं नको समजू मी लफडीबाज. अगं बायकोच्या शॉपिंगला कसले बापरे बाप, इथं पैशांचा माज नाही. बायकोचा विषय अशी तशी बात. गाडी दौलत शोहरत आणि राणी कधी तुझ्या साथ नाही. झाले ठीक आता हातामध्ये हात दे आणि प्लीज जिंदगीभरचा साथ दे. सारे गममध्ये राहणार मी राणी, तू फक्त आवाज दे, आवाज दे. केला जादू दुनिया पे मंतर, दिलामध्ये उठला बवंडर. दिलामध्ये तुझ्या तस्वीर छापली, राहिला ना तुला तरी अंतर. दुनिया हो झाली हो माझी, राहीन तुझा बनून. तुझ्या खवाली तू गेलास वेडी करून. काहीच विषय नाही ग, होणाऱ्या बाळाची आई ग. माझं सारं काही तुझंच, तू फक्त बोल तुला काय पाहिजे. मला सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे. मला फिरायला गाडी आणि छोटासा बंगला, सोबतीला सारा परिवार पाहिजे.